नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची जी थकबाकी आहे ती सापडली. थकबाकीबद्दल मो सरकारचा मोठा निर्णय. नेमका काय निर्णय आहे, तर काय अपडेट आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महागाई भत्ता आणि महागाई निवृत्ती वेतन मिळण्यासाठी कर्मचारी आणि नि निवृत्तीधारकांचे अनेक महिने प्रतीक्षा संपणार आहे. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये डी ए किंवा डी आरची जी काही रक्कम आहे ती प्रलंबित ठेवली होती. प्रलंबित रकमेची अदायगी. समाजवादी पक्षाचे ने नेते मुकेश सिंह यांच्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने कोविड नाईन्टीन महामारीच्या कालावधीमध्ये प्रलंबित डी ए आणि डी आरची रक्कम अदा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून या विषयावरती भाष्य केले आहे. कोरोनामुळे होणारा आर्थिक फटका. वित्त आणि राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेमध्ये नमूद केल्याप्रमाणे दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षामध्ये कोविड महामारीमुळे आर्थिक परिस्थितीमध्ये बिकट झाली होती. त्यामुळे डी ए आणि डी आरच्या देयकाची जी काही रक्कम आहे ती प्रलंबित ठेवण्यात आली होती. कोरोना महामारीच्या नकारात्मक परिणामामुळे सरकारचा हा मोठा निर्णय घेतलेला होता. आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा मात्र आता देश हळूहळू महामारीच्या परिणामातून बाहेर पडत आहे. देशाची आर्थिक स्थिती सुधारत चालली आहे. मुकेश सिंह यांनी यांच्या पत्रातून आर्थिक सुधारणेचा आलेखसुद्धा कर्मचाऱ्यांच्या योगदानाचे महत्त्व महत्त्वसुद्धा या ठिकाणी विशद केले आहे. महामारीच्या कठीण काळामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी अत्यावश्यक सेवां सेवांची सुरळीत चालू ठेवण्यासाठी कोरोनाविरुद्ध लढाईमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी समर्पण आणि मेहनतीचे योगदान दिले आहे. निवृत्तीधारकांचा जो काही निवृत्तीधारकांची या निर्णयामुळे त्यांना त्याचा फटका बसला. त्यामुळे महागाई निवृत्तीवेतन रकमेवरही परिणाम झाला आणि कोविडच्या काळामध्ये त्यांच्या उत्पन्नावरती विपरीत परिणाम झाला. त्यामुळे या ठिकाणी सरकारने सरकारच्या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक जे आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे आणि त्यांची जी काही आर्थिक स्थिती आहे ती निश्चितपणानं सुधारणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मला असं वाटतं की जे ज्यांचा फरक जमा झालेला नाही आहे त्यांना ही खूप आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट असणार आहे. धन्यवाद.